मनातील अनामिक भीती कमी करून स्वतःमध्ये नवा आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी ध्यान साधनेला मोठं महत्त्व आहे. शास्त्रोक्त पद्धतीनं ध्यान साधना केल्यास आत्मविश्वास, सृजनात्मकता, आकलन क्षमता, मानसिक शांतीसह तणावमुक्त जीवनाचा मार्ग सुकर होतो. ध्यान साधनेचं महत्त्व लक्षात घेऊन सहज योग परिवारातर्फे शनिवारी 21 डिसेंबरला या जागतिक ध्यान दिवसानिमित्त नाशिकसह संपूर्ण जिल्ह्यामध्ये ध्यान साधना कार्यक्रम साजरा केला जाणार आहे. या कार्यक्रमामध्ये शहरातील 40 केंद्रांसह जिल्ह्यातील 135 केंद्रांवरील 15,000 साधक यात सहभागी होणार आहेत. पाथर्डीतील निर्मल दरबार आश्रमामध्ये 21 डिसेंबरला सायंकाळी 6:30 वाजता ध्यानधारणा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून या शास्त्रोक्त पद्धतीनं ध्यान कसं करावं याविषयी सहज योग परिवारातील मार्गदर्शकांकडून मार्गदर्शन केलं जाणार असल्याची माहिती सहज योग परिवारातील डॉक्टर शीतल विसावे, सचिन कापडणीस, डॉक्टर संजय विसावे, जिल्हा प्रमुख मुकुंद सूर्यवंशी यांनी दिली आहे.
जय श्री माताजी. मी डॉक्टर संजय विसावे. मी पशुवैद्यक क्षेत्रामध्ये उपायुक्त म्हणून शासकीय सेवेमध्ये होतो. गेल्या 20 वर्षापासनं, सुमारे 20 ते 25 वर्षापासनं आम्ही सहयोग परिवारामध्ये आणि माताजींच्या सहयोग ध्यानधारण्यामध्ये आहोत. ध्यानधारण्यामध्ये करत असताना एक विशेष अशी बाब जाणवली की परमपूज्य श्री निर्मलजी माताजी यांनी हा जो सहयोग आहे, ध्यानधारणा पद्धती ही अगदी अतिशय सूक्ष्म असून वैद्यकीय ध्यानाच्या पलीकडे असल्याचे सिद्ध झालेले आहे. त्याच्यामध्ये माकडहाडामध्ये जी कुंडली शक्ती असते, त्या कुंडली शक्तीमध्ये ही समावलेली असते आणि माताजींनी दिलेल्या आशीर्वादाने किंवा चैतन्याने, त्यांच्या परमचैतन्याने ही शक्ती जागृत होऊन आपल्या टाळू भागामध्ये, सहस्रामध्ये विराजमान होते आणि त्या विराजमान होत असताना ती मूलाधार चक्रापासनं, म्हणजे कमरेपासनं पाठीच्या मणक्यातनं ती संक्रमण करीत आज्ञाचक्रामध्ये स्थिर होत असते. याचाच अर्थ की ही शक्ती सेंट्रल नर्वस सिस्टीमला जोडलेली असल्यामुळे त्याच्यावरती आपल्याला नियंत्रण करता येऊ शकतं. या सूक्ष्म अशा ध्यानधारणा पद्धतीमध्ये स्ट्रेस मॅनेजमेंटवरती विशेष प्रभाव दिसून येतो. त्याच्यामध्ये मानसिक ताणतणाव, blood pressures, heart diseases, thyroid diseases आणि डायबिटीस डिसिजेस, या डिसिजेसवरती सुद्धा या पद्धतीचं जर आपण ध्यानधारणा केली तर त्याच्यामध्ये असं प्रभावी असा आपल्याला परिणाम दिसून येतो आणि आपण स्ट्रेसमुक्त राहून आपण मानवी जीवन हे आरोग्यमय आणि चांगलं तणावमुक्त आपण जगू शकतो. असा हा योग माताजींनी दिलेला सहयोग हा अतिशय सूक्ष्म असून साध्या साध्या सरळ सोप्या पद्धतीने त्यांनी आपल्याला दिलेला आहे. मी सुद्धा या ध्यान धरण्याच्या पद्धतीचा उपयोग घेऊन मी आजसुद्धा मी 60 वर्षाचा वयाला होईपर्यंत मला कुठल्याही प्रकारची व्याधी किंवा ताणतणाव नाही आहेत. त्याचं श्रेयस या माताजींनी जे प्रस्थापित केलेला जो सहयोग आहे, त्याचं हे श्रेय आहे. तर आपणाससुद्धा मी विनंती आणि आवाहन करीतो की आपण सर्वांनी या सहयोग ध्यान धरण्याचा अवश्य लाभ घ्यावा आणि आपलं जीवन तणावमुक्त आणि आजारमुक्त करावे. धन्यवाद.
ओके.
का तर त्यांनी ही सहजयोगा पद्धती सुरू केली आणि साधकांना ती विनामूल्य प्रदान केली. आज जगभरामध्ये 155 देशामध्ये साधक सहजयोगा मेडिटेशनचा लाभ घेत आहेत. आम्ही नाशिककर या आश्रमामध्ये, या सेंटरमध्ये येऊन आम्ही लाभ घेत असतो. तसंच आमच्या नाशिकमध्ये 40 ते 45 सेंटर सहजयोगाचे आहेत. वेगवेगळ्या परिसरात, वेगवेगळ्या कॉलनीजमध्ये आम्ही तिथल्या तिथे लोकांना त्याचा सहवास मिळेल, सहभाग मिळेल म्हणून आम्ही सहभागी करून घेतो. याचा प्रचार प्रसार आम्ही सदैव करत असतो. मी एक महिला आहे आणि मी हे कार्य करत असताना मला अनुभव आला, मला आत्मसाक्षात्कार घडून आला श्री माताजींकडून आणि त्या आत्मसाक्षात्काराची अनुभूती मी स्वतः घेतली. मी 95 सालापासून सहजयोगात आहे आणि ह्या सहजयोगात मी व माझे मिस्टर स्वतः डॉक्टर आहेत, मी स्वतः डॉक्टरेट आहे. आज मलाही नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे आणि ह्या सगळ्या यशाचं गमक जे आहे ते फक्त आणि फक्त सहजयोगा आहे. कारण सहजयोगा ही मेडिटेशन पद्धती अशी आहे की मानवाला ती मेंटली पीस प्रदान करते, शांतता प्रदान करते. कारण आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपलं शरीर थकतं, मन थकतं आणि या शरीराला आपण मेडिसिन घेऊन बरं करू शकतो, परंतु ह्या मनाला, या बुद्धीला आपण थांबवू नाही शकत, विचारांना थांबवू नाही शकत. आणि ह्या बुद्धी मनाच्या विचारांना थांबवण्यासाठी मेडिटेशन ही एक अशी पद्धती आहे की ह्या मेडिटेशन पद्धतीने आपण आपल्या स्वतःचं आरोग्य निरोगी ठेवू शकतो. आणि ही पद्धती सहजयोगाद्वारे माताजींनी आम्हाला दिली आणि आम्ही ती जगभर पसरवण्याचा प्रयत्न करीत आहोत. आपणही या सहजयोग मेडिटेशन पद्धतीमध्ये सहभागी व्हा, कारण हे ट्रूथ मेडिटेशन आहे. आणि 21 डिसेंबरच्या दिवशी आम्ही जिथे जिथे प्रोग्राम घेणार आहोत तिथे आपण ह्या कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हा. संध्याकाळी 6:30 वाजता ह्याच आश्रमात, निर्मल नगरी आश्रमामध्ये आपण पाथर्डी येथे येऊ शकतात आणि इथे लाभ घेऊ शकतात. जर समजा आपण इथे लाभ घ्यायला त्या दिवशी येऊ शकला नाहीत तर यूट्यूब चॅनलला विनामूल्य ही सेवा आपल्याला उपलब्ध आहे. आपल्याला ती लिंक पाठवली जाईल, आपण ती सोशल मीडियाद्वारे घ्यावी आणि नक्कीच याच्यात सहभागी व्हावे. धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार. आज हा जो संपूर्ण श्रोतावर्ग आहे, संपूर्ण जे दर्शक आम्हाला बघत आहात, सहजयोग ध्यान साधना ही 21 डिसेंबर 2024 जो जागतिक ध्यान दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे, त्याच्यासाठी आपल्या सर्वांना आमंत्रित करत आहे. सहजयोग परिवार 21 डिसेंबर 2024 ह्या दिवशी संपूर्ण जगामध्ये सहजयोग पद्धतीने ध्यान कसं करावं यासाठी कार्यक्रम रचत आहेत. आपल्याला नाशिक शहरामध्ये आम्ही आमच्या निर्मल दरबार आश्रम पाथर्डी गाव या ठिकाणी संध्याकाळी 6:30 वाजता या कार्यक्रमासाठी आमंत्रित करत आहोत.
त्याचबरोबर यूट्यूब लाईव्ह ह्या माध्यमातून सुद्धा आपल्याला सहजयोगा यूट्यूब लाईव्ह या माध्यमातून घरबसल्या यूट्यूबच्या माध्यमातून सहजयोग काय आहे, सहजयोग कसा कार्य करतो, ध्यान कसं करावं याविषयी शास्त्रशुद्ध पद्धतीने ह्या ठिकाणी आणि यूट्यूबवरती आम्ही शिकवणार आहोत. तर सर्वांना विनंती आहे, ह्या कार्यक्रमाला या, आपला लाभ घ्या आणि लाभ घेऊन शास्त्रशुद्ध पद्धतीने ध्यान शिका आणि स्वतःला तणावमुक्त, स्वतःला आरोग्यमय असं जीवन द्या. Thank you very much. Jai Shri Mataji.
मस्त.
News today Nashik.